विविध सामाजिक उपक्रमाने विशाल हवा पाटील यांचा वाढदिवस साजरा. अर्चना पाटील चाकूरकर यांनी भेट देऊन दिल्या शुभेच्छा. भाजपाचे मंडळ अध्यक्ष विशाल हवा पाटील यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमाने साजरा झाला. आज दिनांक वीस ऑगस्ट रोजी सकाळी वृद्धाश्रमास भेट व अन्नदान, गोशाळेस चारा वाटप व महिलांना साडी वाटप तसेच अल्पोपहाराची व्यवस्था करण्यात आली होती. विशाल हवा पाटील हे एक सोने चांदी व्यापार व्यापाराचे व्यावसायिक आहेत. त्यांची सध्या भाजपात वर्णी असून विविध सामाजिक उपक्रमामध्ये योगदान लाभत असते. त्यांच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी मित्रपरिवार, कुटुंब व प्रभागातील महिला पुरुष यांनी गर्दी केली होती. तर भाजपा नेत्या अर्चना पाटील चाकूरकर यांनी विशाल हवा पाटील यां यांची भेट घेऊन त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आहेत.
आज आमचे महर्षी दयानंद सरस्वती मंडळाचे भार भारतीय जनता पक्षाचे या मंडळाचे अध्यक्ष विशाल हवा पाटील यांचा आज वाढदिवस आहे. त्यांना शुभेच्छा देण्याकरता मी आमचे सर्व सहकारी, इतर मंडळाचे अध्यक्ष आणि इतर भारतीय जनता पक्षाचे सर्व सहकारी आणि या प्रभागातील वेगवेगळ्या मा माता भगिनी आम्ही सर्वजण या कार्यक्रमानिमित्त आज आलेलो आहोत.
विविध उपक्रमाने वाढदिवस साजरा होतोय, त्याबद्दल काय?
होय, आज त्यांनी मला वाटतं सकाळी मातोश्री वृद्धाश्रमातही गेले होते आणि अनेक कार्यक्रम गोशाळेला गेले.
गोशाळा, सिद्धेश्वर मंदिरात आरती.
आत्ता या आलेल्या सगळ्या लाडक्या बहिणींना साड्या वाटपाचाही कार्यक्रम आहे. तर असा एक छानसा सर्वांना भावणारा असा कार्यक्रम त्यांनी केलेला आहे.
चालू घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.